आता मूर्ती संबंधातला एक माझा प्रश्न आहे, पण तो प्रश्न विचारण्यापूर्वी मला तुकाराम महाराजांचा एक अभंग आठवला. नाही घडविला नाही बैसविला, भेटावया आला पुंडलिका, द्वारकेची अवघी संपत्ती घेऊनी आले चक्रपाणी पंढरीशी, तुका मुने मूर्ती घडविली जो म्हणितो तया मुखाप्रती किडे पडो. तुकाराम महाराज काय म्हणतात, जो म्हणतो की ही मूर्ती घडवले त्याच्या मुखात किडे पडो. तर तुकाराम महाराज या अभंगातून सांगतात की या मूर्तीबद्दल प्रश्नचिन्ह उभा करू नका, ही मूर्ती स्वयंभू आहे, देव स्वतः इथं उभा आहे. तर याबद्दल काय सांगाल?
त्यांची त्या मूर्तीवर निस्सीम भक्ती होती आणि त्यामुळे ते म्हणतात की नाही घडविला नाही बैसविला, भेटावया आला पुंडलिकाशी. परंतु मूर्ती कोणी घडवली, मूर्तिकार कोण होता, ही मूर्ती किती साली अस्तित्वात आली? पहिलं काय असं नाव लिहिण्याची, मूर्तीवर नाव लिहिण्याची पद्धत नव्हती, मंदिर कोणी बांधलं असंही लिहिण्याची पद्धत नव्हती. त्यामुळं हा इतिहास आपल्याला आढळूनच येत नाही, इतिहास याच्यावर बोलायला तयार नाही.
मूर्ती स्वयंभू आहे म्हणतात, मग त्याच्याबद्दल
अस मूर्ती स्वयंभू असणं आणि घडवलेली असणं ह्या दोन्हीही बाबी अध्याहात आहेत, याच्यावर भाष्य न केलेलं बरं.
ही जी मूर्ती आहे ते कोणत्या स्थापत्य कलेत येते?
आता ही जर श्रीकृष्णाची मूर्ती म्हणावी, श्रीकृष्णानंतरचा अवतार म्हणावा, तर श्रीकृष्णाच्या मूर्तीसारखी ही मूर्ती नाही.
बर,
श्रीकृष्णाच्या हातामध्ये शंख, चक्र, गदा आणि पद्म आहे.
बरोबर.
त्याच्या डोक्यावर मोरपीस आहे
बरोबर.
आणि पांडुरंगाच्या डोक्यावर मुकुट आहे.
बरोबर.
परंतु काही खुणा श्रीकृष्णाची जुळत आहेत. त्याच्या एका हातामध्ये शंख आहे, दुसऱ्या हातामध्ये कमळ आहे. आणि श्रीकृष्णाची जी लढाऊ वृत्ती आहे ती इथं दिसत नाही. इथं ज्ञानेश्वर जसं म्हणतात, त्यामुळे ह्या योगियांचा राज हा योगमूर्ती आहे, म्हणजे योग योगिस्थ आहे, योगस्थ आहे आणि त्यामुळं साम्य आहे. परंतु तंतोतंत हा श्रीकृष्णासारखे आहे का, तर नाही. त्यामुळे याला श्रीकृष्णही म्हणता येत. हा जसाच्या तसा बुद्धासारखा आहे का, असाही नाही. नेमिनाथासारखा आहे का, असाही नाही. विरगळ आहे का, असंही नाही. मग तुकाराम महाराज जे म्हणतात भक्तांचं, ते याच्यातूनच म्हणतायत की नाही घडविला नाही बैसविला, भेटी लागी आला पुंडलिकाच्या. याच्यावर भक्तीनं श्रद्धेनं हेच शेवटी म्हणावं लागतं.